मारू का बॅक फ्लिप?
मम्मी, त्याला बघ, त्याला बघ, त्याला बघ.
मम्मी काय करते?
मी उड्या मारती.
इथं बघू शकता मित्रांनो, मम्मी गेली वरती. काय माहित काय करायला. बघूया चला, आपण पण जाऊ माळ्यावर. मम्मी काय करते?
मी उड्या मारती. कांदा मसाला करायचाय, कांदा, ते कांदा. ऊन बी नाही आज.
चांगलं आहे ना मग.
वैतागवाडी निसती देवाला डोक्याला ताप झालाय माया, निसता डोक्याला ताप.
सुपरमॅन. ओय, हे बघ मम्मी, त्याला बघ, त्याला बघ, त्याला बघ.
बाई, खाली झोप.
ए!
खाली झोप.
ए गप. ए, लागते.
खाली झोप, खाली झोप.
गप. गप. तू पण ये. Hi friends, how are you? I am fine. Cooking from here. मारू का बॅक फ्लिप? पे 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 पे. ए जानी.
शंभ्या मागे शंभ्या.
कुठून दे ना.
ते बघा, पळाला शंभ्या. हा, युट्यूब, युट्यूब. हे बघा, हे घे रे, मोबाईल घे, व्हिडिओ काय.
हाय दोस्तों, मैं सूरज और क्या हालचाल है?
खाली उतर ना तू.
मम्मी चिल्ला रही है मेरे ऊपर.
मारून वरती चढल्यावर.
या, चल, पकडलं गेट.
तुम सब चुप बैठो, मैं राजा हूँ तुम्हारा सबका.
आला गेट पकडलं.
ती काय म्हणते, खाली ये ना, खाली ये तू.
काय म्हणती?
काय नाही.
ए, ये हो. अगे यांना काय म्हणणार आहे हो? ओए, लागले माकडा.
उतर ना खाली.
काय?
हो, शंभड्या आलाय.
प्रियांक होय.
प्रँक करायचा प्रँक.
शामड्या ममडा खबर का जांभडा थपड्या थपड्या.
काय झालं म्हणजे?
काकाला काकाला प्रँक करत होतो आम्ही असं दाखवून थोडं. काका खालीवर खालीवर रेडे घालत होते लय वेळ. ती मग कशी हसत. अगं मला इकडे येऊ सर, ते वर आले याच्या पुढं याच्या मागच. आम्ही काकाला फसवत होतो. हे ठेवून अगोदर म्हणले डिश हलवली का तळ काढून घेतलं. काय म्हणते बघ.
काय?
काढलं म्हण ना.
काढलं की आता.
अरे. असं असं मारायची गाडी.
लवली लवली पांडा.
लावली पांडा.
कारखाना दाखव, ऊसाचा कारखाना.
कारखाना दिसतोय का? ऊसाचा कारखाना. अरे तुटन ते, इकडून ये ना.
ऊसाचा नाही तो, दारूचा आहे.
अरे तो साखर कारखाना आहे, साखर कारखाना आहे ते बघ.
दारूचा आहे.
दारू तिकडे वर आमचं खालचं घर बघत बसून. हे दुकान आहे.
हे दुकान आहे.
खालनं दाखवायला टाइम नाही भेटत मला, आम्हाला खालनं दाखवायला टाइम नाही भेटत.
पेंडीचा कारखाना.
तिकडे तुळस चुलींचा व्यापार, म्हणजे चुली बी बनवून विकतात ते लोक बघ, पिकअप मध्ये भरल्यात.
चुली
तिकडे कुणीकडे जाऊन आठवतो.
या पेंटर.
कुठं जायचं म्हणतो का?
कुठं नाही, पर्वतीवर चला.
पर्वत चला म्हणते पोरगं. पोरगं पर्वती चला म्हणते. आपल्याला डिमांड, आम्हाला डिमांड मध्ये जायचंय. सामान आणायला, मिरच्या मसाल्याचं सामान आणायचं. हं? काकूला बोल.
हम्म?
काकूला बोल ना.
काकू, काकू.
स्वयंपाक बनवायचा आहे.
इकडे या. मम्मी बोलत
काय करताय तुम्ही?
काका तुझ्या.
काका असलं मजा येत नाही. हे बघा, आमच्या गुंजननी तयारी करून ठेवली. सॉरी, गुंजनच माझ्यासारखं बघ. गुंजन, तुला मार खायचा आहे का? हे तिघा भावांना भाऊबीज साजरा करायची. तुळशीच्या लग्नापर्यंत भाऊबीज कसं डेकोरेशन केलंय माझ्या लेकीने बघा, सुंदर असं डेकोरेशन केलंय हे माझ्या सुंदर लेकीने.
सुंदर आहे, सुंदर आहे.
मग सुंदरच आहे. गप ना
गेंडा गेंडा.
माझे चिकन पिलू आहे की बाय? चिकन आहे ना? पप्पाला बोलव ना. ओ लेकीने बघा तुमच्या काय केलंय.
बघा ना कसलं भारी डेकोरेशन केलंय. भाऊबीज ओवाळायचे, पोरं कपडे घाला, सांगा ना यांना जरा समजून.
आणि एवढे.
पोरं कपडे घाला ना, सांगा त्यांना.
काय?
ते चार वेळा सकाळी सुद्धा अर्धा तास, एक तास, 2 तास लोळत होतं तसंच. ती पोरं ऐका ना.
मग आता ही त्याच्यात काढते का तू?
हे बघा आई, सांगा त्यांना, सांगा त्यांना कपडे घालायला.
सकाळी सांगितलं ना, घाल ना.
जीन्सची पॅन्ट एकच आणलेली मी.
दुसरं काहीतरी घाल बाबू.
मग आईच घाल ना.
ए बाबू उठ ना, सारू घाल. उठा उठा, चला लवकर, चला
काय तुला काय एवढं सांगायचं आहे?
चला लवकर.
दादा घाल ना.
अगं हे बघा आता चालू झाली आमची, माझ्या दिदाबाईची आणि माझ्या सारतूची भाऊबीज. ती पडदा व्यवस्थित लाव रे, पडदा.
आपण तिघ आहे ना.
हा आरूला बोलवा, बडमुडा देते थांबा. पडदा व्यवस्थित लावतो.
व्यवस्थितच आहे.
हा तसं राहू दे. चालू झाली आमची भाऊबीज. इकडे बघा.
अरे आतमध्ये किती भाऊ मस्त चालू आहे, तू बाहेर काय करतो?
हा ताट घे बाई हातात, का नाही घेणार ओवाळायला?
नाही.
काय आतमध्ये भाऊबीज चालू आहे मस्त पैकी.
नाही घेणार का? पण तिने ओवाळती.
आतमध्ये ये.
सरक बाजूला,
इथं बघ किती मस्त भाऊबीज चालू आहे.
तू बाजूला सरक रे. इकडे बघा दोघ जण, हास ना. सोन्याने ओवाळलं, ओवळ ओवळ दे ना.
फोटो बी काढ ना.
काढलेत फोटो. गिफ्ट दे. हे बघा बाबूचं गिफ्ट आमच्या. ओके. आरू कुठे गेला? आरू काय गायब झाला?
कपडे घालतोय.
ये सुरज, तू चल.
काढून शर्ट काढून इथं ठेव, मी घडी घालतो तुझे.
सुरजचं गिफ्ट. थांबा ना, फोटो काढू आपण चौघाचे.
थांब जरा, थांब थांब, लगेच काढ नको. आणि ते तुमचे कपडे इस्त्री केलेले सगळे चुरमुळ मुरमुळ टाकले का बॅगेत?
गंध लावतो ना, हात खाली घे थोडासा. हा तसं, हा राहू दे. हा
अरे
मग कुठं लावायचं? आधी.
बाई ताट उचल ओवाळायला दादाला. हा दे तिच्या हातात. हा ओवळ, असं ओवळ. व्हिडिओ चालू आहे. दोघं इकडे इकडे बघ आता. बाबू इकडे बघ.
आरू त्यातलेच पैसे घेऊन त्याला देतोय.
अरे इकडे ये. वरून घालायचं नाही. चांगलं पोरगं घातलं होतं, तू काय तर बोलला का?
मला चांगलं दुसरं काय
मी कशाला काय बोलतो?
गपना.
मग काय?
मी कायच बोललो नाही त्याला.
हात खाली घे बाई, तू हात खाली घे. ताट उचल बाई, ववाळायला त्याला.
ताट ओवळते का नाही?
ववळती.
गिफ्ट घेत बसली.
गिफ्ट घेत बसली ती, म्हणतोय गिफ्ट घेत बसली. ववळ.
ताट बसायला.
इकडे बघ बाई, आरू इकडे बघ. दिलं ना ववळ. हा.
वळवळ की.
काय करते आता?
अयो, मंगळसूत्र असतं.
असत ना बाबू. घे कर तुडा. थांब थांब, तोंडात घातला लगेच, पोट बी नाही काढून दिला. तू दे, तू तुझं सोनं दे. काय प्रेमाने देतोय अरे.
करदोड्याचं प्लास्टिक काढायला नव्हतं पाहिजे, तसं ते काढ माणसाचं.
धर. इकडे बघ बाई, आरू इकडे बघ, इकडे बघ इकडे.
अरे हसल्यानंतर व्हिडिओ नाही चांगला येणार.
निघतोय चांगला त्याचा, तिचा फोटो चांगला निघते तर. इकडे बघ आरू, तू हसू नको, थांब.
आम्ही चाललो.
अरे झालं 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 झालं. आरवला राग आला. अरे थांब, फोटो काढायचे आरू.
गपची कशाला जाते त्याच्या वाटत.
थांब ना, फोटो काढायचे चौघांचे. हसत असते बोलत, हशी माझ्या चालूच असते. झाकमुक झाकमुक. चला बाय. झाली आता आमची भाऊबीज सगळी साजरा. डन.
डन डन.
इकडे बघा एकदा, ह्याच्यात फोटो चांगले निघत आहेत.